गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. बिबट्याची आवडती शिकार म्हणजे कुत्रा. एका बिबट्यानं झडप टाकून कुत्र्याला पकडलं. मात्र कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवून लावत स्वतःचा जीव वाचवला आणि बिबट्याला जवळील शेतामध्ये पळून जाण्यास भाग पाडलं. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. देवळाली प्रवरा येथील खुर्द वस्ती रोडवरील रावसाहेब वरखडे यांच्या घराजवळ मध्यरात्री 2च्या सुमारास बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. वरखडे यांच्या घराच्या दरवाजाजवळ बसलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं झडप घेतली. मात्र कुत्र्याच्या गळ्यात खिळ्यांचा पट्टा असल्यामुळं तो बिबट्याला चांगलाच टोचला आणि काही क्षणात कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवून लावला. त्यानंतर बिबट्याला उसाच्या शेतामध्ये पळून जाण्यास भाग पाडले. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. खुर्द वस्ती, वरखडे वस्ती परिसरात बिबट्याचं सातत्यानं दर्शन होत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं तातडीनं पिंजरे बसवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.